जालना महानगरपालिकामध्ये नुकतेच रुजू झालेली ठाकूर म्हणून एक मॅडम आली आणि ठीक आहे, ते आल्यानंतर स्थानिक आमदार जे बोलतात तेवढं काम करेल, बाकी लोकांना त्रास देण्याचं काम करू लागले. अतिक्रमण पूर्ण जालना शहरात आहे, पण पर्टिक्युलर ज्या भागात काँग्रेसला मतदान झाला त्याचंही अतिक्रमण काढायचं, बाकी दुसरं काढायचं ना असं ठरविलेलं आहे. दोनदा तीनदा आम्ही त्यांना लोकांनी सांगितलं की तुम्हाला काढायचं तर काढा, पण संपूर्ण काढा, पण जिथं जिथं काँग्रेसला मानणारे लोक आहेत त्यांचंच अतिक्रमण करतात. व्यापारी लोकांना त्रास देण्याचं काम चालू आहे. कोणी माहितीचा अधिकार मागत काय मागत, अरे तुरे ते त्यांची भाषा आहे. ठीक आहे, मी हे सर्व गोष्ट विरोधी पक्षनेता आमचे विजय वडेट्टीवारकडे जाऊन देणार आहे आणि या अशा लोकांचा जालना महानगरपालिकातून त्यांची हकालपट्टी झाली अशी डिमांड आम्ही करणार.